विसरवाडी पोलिसांचा जबरदस्त पराक्रम, चार लाख दहा हजार दोनशे त्र्याण्णव रुपयांचे वीस हरवलेले मोबाईल शोध मोहिमेतून पुन्हा मालकांच्या ताब्यात. नंदुरबार, धुळे ते इतर राज्यात धडक कारवाई, मोबाईल शोध पथकाचा अचूक तपास यशस्वी. विसरवाडी पोलीस ठाण्याच्या मोबाईल शोध पथकाने पुन्हा एकदा आपली कार्यक्षमता सिद्ध केली आहे. हरवलेल्या मोबाईल शोध मोहिमेला मोठे यश मिळवत पथकाने एकूण वीस मोबाईल हस्तगत केले असून त्यांची किंमत एकूण चार लाख दहा हजार दोनशे त्र्याण्णव इतकी आहे. हे मोबाईल विसरवाडी पोलीस स्टेशन हद्दीतील तसेच नंदुरबार, धुळे आणि इतर राज्यामधून शोधून काढण्यात आले. मोबाईल सुपूर्दगी कार्यक्रम उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय श्री संजय महाजन, नंदुरबार विभाग यांच्या हस्ते पार पडला. गहाळ मोबाईल परत मिळाल्याने नागरिकांनी मोठा दिलासा व्यक्त केला असून पोलिसांच्या तात्काळ कारवाईचे सर्वत्र कौतुक होत आहे. ही संपूर्ण मोहीम पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त, अप्पर पोलीस अधीक्षक श्री आशित कांबळे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी श्री संजय महाजन यांचे मार्गदर्शनाखाली राबविण्यात आली. मोबाईल शोध मोहिमेत सहाय्यक पोलीस निरीक्षक Narendra Sable, police constable Ganesh Solanki, police constable Dinesh Pawara यांनी तांत्रिक तपास, सततचा पाठपुरावा आणि अचूक विश्लेषण करून निर्णायक भूमिका बजावली. या कारवाईमुळे विसरवाडी परिसरातील नागरिकांमध्ये पोलिसांबद्दलचा विश्वास अधिकच दृढ झाला असून मोबाईल शोध पथकाच्या कार्यक्षमतेचे सर्वत्र कौतुक होत आहे. सम्राट व्ही सेवन न्यूजसाठी मुख्य संपादक रसिक गावित, विसरवाडी.